Sanjana Chemate, जिल्हा परिषद प्राथमिक शाळा यशवंतनगर. आमच्या विद्यार्थ्यांना वाचनासाठी लोकसहभागातून ही वेगवेगळी पुस्तके मिळालेली आहेत आणि हे लोकसहभागातून मिळालेली पुस्तके मुले नियमित वाचतात आणि वाचनामुळे त्यांना खूप आनंद निर्माण होतो, वेगवेगळी माहिती मिळते. सगळ्या प्रकारचे गोष्टीचे पुस्तकं ते स्वतःहून वाचतात. तर शर्वरी, त्याच्यातून तुला काय मिळालं? पुस्तक वाचल्यामुळं काय मिळालं? हां, चांगल्या वेगळ्या प्रकारचं शिक्षण मिळालं. शिक्षणासाठी फायदा झाला पहा. हां, कार्तिक, तुला काय मिळालं बरं पुस्तक वाचल्यामुळं? शिक्षणच. Very good. शिक्षण तर मिळतंच, आणखी काय मिळालं सांगा बरं? ज्ञान मिळाले. म्हणजे आपल्याला जे काही वेगळं ज्ञान आहे, अवांतर वाचनामुळं जे मिळणारं ज्ञान आहे ते तिला मिळालेलं आहे. हां, अक्षरा, तू सांग बरं, पुस्तक वाचनामुळं काय फायदा झाला? बुद्धी वाढली, तिच्या बुद्धीमध्ये वाढ झालेली आहे पहा. म्हणजे असे वेगवेगळ्या प्रकारचे पुस्तकं वाचल्यामुळे जान्हवीने तर पुस्तक वाचलेला अभ्यास कसा करावा, त्यामुळे तिला तर अभ्यासाचे आणखीनच ज्ञान मिळालेलं आहे. आहे की नाही जान्हवी? आवडलं ना? Very good. अशा प्रकारे हा आमचा उपक्रम लोकसहभागातून मिळालेल्या पुस्तकांचा नियमित चालू आहे. धन्यवाद.